पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील खानवटे येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला गेल्या 6 महिन्यांपासून शिक्षकच उपलब्ध नसल्यानं विद्यार्थ्यांचे प्रचंड शैक्षणिक नुकसान होत आहे. यामुळे चिडलेल्या ग्रामस्थांनी तसंच शाळा व्यवस्थापन समितीनं शाळेला कुलूप ठोकण्याचा इशारा दिलाय.
खानवटे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला गेल्या 6 महिन्यापासून शिक्षक नसल्यानं येथील ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समितीनं शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. या शाळेत पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण घेण्याची सोय आहे. मात्र येथील 2 वर्गाला शिक्षक नसल्यानं विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होत आहे. या शाळेची पटसंख्याही मोठ्या प्रमाणावर आहे. शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी 13 डिसेंबरपर्यंत शिक्षक नाही मिळाले तर शाळा बंद करण्याचा इशारा दिला.
प्राथमिक शाळेच्या शिक्षक कमी असल्यामुळे 6 जूनपासून आम्हाला 2 शिक्षकांची कमी, पटसंख्येनुसार 141 पट असतानाही 2 शिक्षकांची आवश्यकता असताना आम्ही एक शिक्षकाची मागणी केली असतानाही एकही शिक्षक अद्याप मिळाला नाही. येत्या 13 तारखेपासून 13/12/2016ला आम्ही या ठिकाणी टाळा बंद आंदोलन करत आहोत. त्यानुसार आम्हाला 13 तारखेपर्यंत शिक्षक नाही मिळाला तर या ठिकाणी 13 तारखेपासून शाळा बंद राहील. याची आम्ही वेळोवेळी पंचायत समितीला गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे तक्रार करूनही त्याचा आम्हाला अद्याप जाब मिळाला नाही. त्यानुसार 13 तारखेपर्यंत एक शिक्षक आमच्या मागणीनुसार आम्हाला मिळाला नाही तर आम्ही गावकरी शिक्षण समिती आणि सर्व पालकांसहित आम्ही या ठिकाणी उग्र आंदोलन करणार.
गेल्या 6 महिन्यापासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला एक शिक्षक कमी आहे, पटनुसार 2 शिक्षक कमी आहेत, परंतु आम्ही एका शिक्षकाची मागणी केली. किमान आम्हाला 13 तारखेपर्यंत एक शिक्षक जर दिला नाही तर आम्ही येत्या 13 तारखेला शाळेला टाळा ठोकणार आहोत आणि येणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासणार आहोत, असा सर्व ग्रामस्थांनी आणि मुलांच्या पालकांनी आम्ही असा ठाम निर्णय घेतलेला आहे. तरी आम्हाला 13 तारखेपर्यंत शिक्षक त्वरित गटविकास अधिकारी यांनी देण्यात यावा.
गेली 6 महिन्यापासून शाळेतील 2 वर्गाला शिक्षक नसल्यानं मुलांचं शैक्षणिक नुकसान झालं. ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व ग्रामस्थांनी 13 डिसेंबर रोजी शाळा बंद ठेवण्याचं लेखी निवेदन गटशिक्षण अधिकारी यांना दिलं असून लवकरात लवकर शिक्षकाची मागणी केली जाते. याविषयी प्रतिनिधी यांनी गटशिक्षण अधिकारी यांच्याशी विचारणा केली असता त्यांनी त्या तालुक्यात शिक्षकांची संख्या कमी असल्यानं असे प्रश्न विविध शाळेवर निर्माण झाल्यात असं सांगितलं. प्रतिनिधी Vitthal Moghe, NTV news, Rajegaon.